C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला राजकीय तिढा अखेर महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी करून सोडवला असला तरी कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवारीचा पेच मात्र अद्यापही कायम आहे. विशेष म्हणजे कोल्हापूरसारख्या संवेदनशील राजकीय समीकरणात तोडगा काढणाऱ्या नेत्यांनाच कुंभोजचा प्रश्न का सुटत नाही, असा सवाल आता कार्यकर्त्यांपासून मतदारांपर्यंत उपस्थित केला जात आहे. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघ हा जनसुराज्य पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. परिणामी या ठिकाणी सध्या भाजपनेही मोठे वलय तयार केले आहे. परिणामी कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवारीचा निर्णय वारणेतून होणार असल्याने कुंभोजची उमेदवारी ठरवताना नेत्यांची गोची झाल्याचे चित्र दिसत आहे. तसेच अचानक जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शौमिका महाडिक यांनी कुंभोज येथे निवडणूक लढवावी अशी मागणी महाडिक गटाच्या वतीने होत आहे. परिणामी एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळणार का नाही याची चर्चा मात्र सध्या जोर धरत आहे. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीतील घटक पक्षांकडून एकापेक्षा अधिक इच्छुक उमेदवार रिंगणात उतरू पाहत आहेत. स्थानिक पातळीवरील बळकट नेते, मागील निवडणुकांतील मतांचे गणित तसेच जातीय व प्रादेशिक समीकरणांमुळे हा मतदारसंघ अधिक गुंतागुंतीचा ठरत आहे. एका बाजूला ज्याच्या जोरावर मतदारसंघ जिंकता येईल त्यालाच उमेदवारी अशी भूमिका मांडली जात असताना दुसऱ्या बाजूला पक्षनिष्ठा आणि ज्येष्ठतेचा मुद्दा पुढे केला जात आहे. महायुतीच्या नेत्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील वाद मिटवताना थेट दिल्ली आणि मुंबई पातळीवर समन्वय साधला होता. मात्र कुंभोज प्रकरणात स्थानिक नेत्यांची भूमिका अधिक आक्रमक असल्याने वरिष्ठ पातळीवरील निर्णयही स्वीकारण्याची तयारी दिसून येत नाही. परिणामी निर्णय लांबत चालला असून कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढत आहे. दरम्यान विरोधक या संधीचा फायदा घेण्याच्या तयारीत असून महायुतीतील अंतर्गत विसंवादच त्यांच्या पिछाडीचे कारण ठरेल असा दावा केला जात आहे. उमेदवारी जाहीर करण्यात उशीर झाल्यास प्रचार यंत्रणा कमकुवत होण्याची भीतीही व्यक्त होत आहे. एकीकडे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय पेच सोडवून नेतृत्वाची ताकद दाखवणाऱ्या महायुतीच्या नेत्यांसमोर आता कुंभोजचा प्रश्न प्रतिष्ठेचा बनला आहे. येत्या काही तासांत ठोस निर्णय न झाल्यास हा तिढा अधिक गुंतागुंतीचा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुंभोज प्रतिनिधी विनोद शेंगे सह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.